अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास माझ्या जीवनातील हृदयदावक प्रसंग जागतिक महिला दिनानिमित्त आपणापुढे सादर करणार आहे, ते पहा. आज जागतिक महिला दिन म्हणजे आज इतका जल्लोष असतो महिलांचा, जिकडे तिकडे त्यांना शुभेच्छा दिलेल्या जातात, मान सन्मान मिळतो, सभा मिटिंग होतात, काही काहींचा ग ग काही कर्तृत्ववान कार्य केल्याबद्दल त्यांचा गौरव होतो. अशा प्रकारे आज खूप असं सगळ्या दूर गाजावाजा गाजावाजा असतो महिला दिनाचा. तर मला हा गाजावाजा पाहून आनंदही होतो आणि आपण कारण आपण सुखामध्ये राहतो म्हणून आपल्याला आनंद होतो. काही काही स्त्रिया अशा दुःखामध्ये असतात, त्यांच्याविषयीचं मी आपणापुढे काही वर्णन करणार आहे, ते पहा. जागतिक महिला दिनानिमित्त आठ मार्च जागतिक महिला दिन देतात सारे शुभेच्छा मानाने. आठ मार्च जागतिक महिला दिन देतात सारे शुभेच्छा मानाने. पण काही घरात डोकावून बघा, हलकट पुरुष तुडविती लाथीने. पण काही घरात डोकावून पहा, हलकट पुरुष तुडविती लाथीने. मी जीवनात बघितलेले प्रसंग फोडिता हृदया पाझर. मी जीवनात बघितलेले प्रसंग फोडिती हृदया पाझर. आज महिला दिन तरी तिला बाहेर जाण्या मज्जाव करी पती क्रूर. पण आज महिला दिन तरी तिचं बाहेर जाण्या मज्जाव करी पती क्रूर. ती पराक्रमी लक्ष्मी अवकाशाने आणि साऱ्या दुनियाला जन्म देणारे. ती पराक्रमी आहे, लक्ष्मी आहे, अवकाशाने आहे आणि साऱ्या दुनियाला जन्म देणारे.
घरामध्ये मात्र घरामध्ये मात्र नवरोबाची रोज वागणूक मिळे दाशीपरी. घरामध्ये मात्र नवरोबाची रोज वागणूक मिळे दाशीपरी. म्हणते दुर्गेचा अवतार त्रैलोक्य गाजे कीर्ती. म्हणते दुर्गेचा अवतार त्रैलोक्य गाजे कीर्ती. अन बाहेर काढून जातीयवादी नग्न धिंड फिरविते. अन बाहेर काढून जातीयवादी नग्न धिंड गावात फिरविते. आई, बहीण, मुलगी, आजी किती छान गोड बोलतात. आई, बहीण, मुलगी, आजी किती छान गोड बोलतात. आणि काही नराधम घाण घाण शिव्यांची लाखोली वाहतात. पण काही नराधम घाण घाण शिव्यांची लाखोली वाहतात. आज आहे महिला दिन, अर्थात नारी शक्ती दिन. हं. आज आहे महिला दिन, अर्थात नारी शक्ती दिन. माझ्या शेजारच्या माणसाने पत्नीच रोज रोज मारून केले शक्तिहीन. माझ्या शेजारच्या माणसाने पत्नीच रोज रोज मारून केले शक्तिहीन. महिला स्त्री रात्रंदिवस कष्ट करून सुखी संसाराची आशा धरते. स्त्री रात्रंदिवस कष्ट करून सुखी संसाराची आशा धरते. पती दारू पिण्या, पैसे दे, छळ करीत अंथरुणावर अश्रू घालते. पती दारू पिण्या, पैसे दे, छळ करी अंथरुणावर अश्रू घालते.
महिला सक्षम, स्वावलंबी, ध्येयवादी, फिरे बाहेर निर्भयतेने असं म्हणतात. महिला सक्षम आहे, स्वावलंबी आहे, ध्येयवादी आहे आणि बाहेर फिरते निर्भयतेने. पण वासनेचा भुकेला रस्त्यावरून पळवून नेतो निर्दयतेने. पण वासनेचा भुकेला माणूस रस्त्यावरून पळवून नेतो निर्दयतेने. तिचे सुरक्षेचे कवच बनणे समाजाचीही आहे जबाबदारी. तिचे सुरक्षेचे कवच बनणे समाजाचीही आहे जबाबदारी. कारण अत्याचार करणारे फिरतात मोकाट बेफिकिरे. कारण अत्याचार करून घेतात आणि ते मोकाट फिरतात. कारण अत्याचार करणारे फिरतात मोकाट बेफिकरे. आमच्या कोणी काय करणार? स्त्री समाजाच्या नीतिमत्तेला धरून संसार सावरते आणि सज्ज राहते. स्त्री स समाजाच्या नीतिमत्तेला धरून संसार सावरून सज्ज राहते. म्हणूनच तिची इज्जत, मान, प्रतिष्ठा, चारित्र्य जोपासा दुनियाची हिताचे. म्हणूनच तिची इज्जत, प्रतिष्ठा, मान, चारित्र्य जोपासा दुनियाच्या आहे हिताचे, दुनियाच्या आहे हिताचे, दुनियाच्या आहे हिताचे. तर आपण असं म्हणतो की प्रत्येकाच्या विचारामध्ये असू द्या, प्रत्येकाच्या विचारामध्ये काय असू द्या, तर समानतेची ऊर्जा. प्रत्येकाच्या विचारामध्ये समानतेची ऊर्जा असली म्हणजे स्त्री पुरुषांचा स्त्री पुरुषांना तेव्हाच द्यावा समानतेचा दर्जा, जेव्हा सर्वांची विचार विचारामध्ये समानतेची ऊर्जा असेल तेव्हाच स्त्री पुरुषाला समानतेचा दर्जा मिळेल. अशा प्रकारे सर्वांनी जरासं ध्येय ठेवलं आणि सर्व स्त्रियांची असं समान वागलं तर स्त्री पुरुष समानता अजूनही बळकट होण्याला काही वेळ लागणार नाही. तर अशा प्रकारे मी काही आज महिला दिनानिमित्त काही काही सुखी स्त्रिया फिरतात, आनंद लुटतात, पण ह्या दुःखी स्त्रियांचं मी प्रत्यक्ष पाहिलेलं वर्णन आपल्यापुढे सादर केलं आहे. ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.